नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकार कधी शेतकरी कर्जमाफी करणार आहे या दिवसाची सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. मित्रांनो, सत्तेत येण्याअगोदर बरीच आश्वासने ते राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. मित्रांनो, निवडणुकीआधी सत्तेत येण्यापूर्वी ladki bahin yojana लोकप्रिय केली. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारला असंख्य बहुमत मिळाले आणि मित्रांनो, बोलण्याप्रमाणे त्यांनी कामसुद्धा केले. लाडक्या बहिणींना येथे दर महिन्याला 1500 रुपयेसुद्धा येथे देण्याचा येथे निर्णय त्यांनी केलेला होता, तो सुद्धा लाडक्या बहिणींना देण्यात आला. मित्रांनो, आता सत्तेत आल्यानंतर गिरगिटासारखे रंग बदलणे चालू झाले आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणी 50,000 बहिणी सावतर बहिणी होणार असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना निकष लावून कपात करण्यात येत आहे आणि त्यांच्याकडून 7,500 रुपये वसूल करण्याचे कामसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून चालू झाले आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस जाहीरनाम्यामध्ये बऱ्याच वेळात बोलले होते, लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरी असं म्हण त्यांनाच लागू होण्याचे येथे दिसून येत आहे. मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील एका लाडक्या बहिणींना 7,500 रुपये येथे परत करावे लागले. म्हणजे मित्रांनो, भावाचं प्रेम का आटू लागलं असा प्रश्न यामध्ये ते निर्माण होत आहे. आणि मित्रांनो, सत्तेत आल्यानंतर आम्ही पहिले शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे आणि मित्रांनो, पहिला निर्णय हा कर्जमाफीचा घेऊ. मित्रांनो, नागपुरातील येथे पहिले हिवाळी अधिवेशन संपले तरीसुद्धा शेतकऱ्यांना येथे कर्जमाफी मिळाली नाही असे फसवेगिरीचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांना येथे वाऱ्यावर टांगले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट सांगितले, राज्याचा आर्थिक तिजोरीवर ताण पडत आहे. लाडक्या बहिणींना भला मोठा आर्थिक हिस्सा तिजोरीमधून दिला जातो, म्हणून दिलेले शेतकरी कर्जमाफी आश्वासन आणि कर्जमाफीचा विचार पुढे केला जाईल असे कृषी मंत्र्यांनी सांगितले. तर मित्रांनो, आता येथे दुसरे होणारे अधिवेशन मुंबईत असणार आहे, त्यामध्ये येथे शेतकरी कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार का, याकडे येथे सर्व शेतकऱ्यांचे व सर्वांचे येथे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आपल्याला येथे दुसऱ्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का याबद्दल काय वाटत आहे आपण कमेंट्स बॉक्समध्ये येथे नक्की कळवावे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.